गटातले आणि पंचायत समिती गणातले उमेदवार दीदी आणि सगळे त्यांचे दोन सहकारी यांना मी आशीर्वाद दिलाय, तुम्ही द्या. मामाच्या आणि माझ्या राजकारणाची सुरुवात मला वाटतं रायगावातून झाली. त्याचे कुंभे सर साक्षीदार आहेत. आज कुणी काही टीका टिप्पणी करेल की विरोधक होते, एकत्र आले, आमचं आमचं काय बांधा शेजारी बांधाय, आमचं काही देणं घेणं नाही. फक्त आमचं ह्याच्या मागची एकच भूमिका आहे, आम्ही एकत्र यायचं. कारण रानामध्ये जशी घाण तण उगवत गाजर गवत ही, तसं हे तालुक्यात घाण उगवलेली काय, आम्ही दोघं पंप आहे, हे तणनाशक आहे. तर हे चांगलं तुम्हाला जर रान करायचं असेल तर हे सगळं तणनाशक मारण्यासाठी दिदीला निवडून द्या. मी वडिलांसारखं तिच्या पाठीशी उभा आहे. तुमच्या मतरूपी आशीर्वादाची गरज आहे. एका राजकारणाने, एका पंचवार्षिकने काही संपत नसतं, पण मला खात्री आहे की तुमच्या विश्वासाला, माझ्या विश्वासाला तडा जाणार नाही. तुमचा अधिकार, तुमचा हक्क, तुम्हाला न्याय देण्यासाठी तुम्ही एकदा यांच्या पाठीशी उभा राहा, अशी मी आग्रहाची विनंती इथं उपस्थितांना सगळ्या करतो. आणि भविष्यात तुमच्या अडीअडचणीला आम्ही दोघं साक्षी आहेत. आम्ही दिदीचा नक्की हात धरून तुमच्या अडचणी सोडून घेऊ याची खात्री मला आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि आता सगळ्या गोष्टी सोडून चांगलं करण्यासाठी आपण सगळे एकत्रित आला. मला खात्री की तुमचा पूर्वीचा रायगाव गट आणि आजचा पांडे गट हा एकच आहे. तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आपण बाजी मारू अशा पद्धतीचं मतदान दिदीला आपण करावं, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, अपेक्षा करतो आणि माझी रजा घेतो.